नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. Yashwantrao Mohite Krishna सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले यांनी उच्चांकी ऊस दराची परंपरा जपत सन 2024-25 सालच्या गळीत हंगामात गळीतास आलेल्या ऊसासाठी 3311 रुपये इतका अंतिम दर जाहीर केला आहे. कृष्णा कारखान्याचा हा दर जिल्ह्यात सर्वाधिक दर ठरला आहे. यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले यांनी उच्चांकी ऊस दराची परंपरा जपत सन 2024-25 सालच्या हंगामात गळीतास आलेल्या ऊसासाठी 3311 रुपयाचा अंतिम दर जाहीर केला आहे. कृष्णा कारखान्याचा हा दर जिल्ह्यात सर्वाधिक दर ठरला असून विनाकपात 111 रुपयाचा अंतिम हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग केला जाणार आहे. कृष्णा कारखान्याने नेहमीच ऊस उत्पादकांच्या हिताला प्राधान्य दिले असून कारखान्याने उच्चांकी ऊस दराची परंपरा जोपासत गेल्या गळीत हंगामासाठी 3311 रुपयाचा अंतिम दर जाहीर केला आहे. कृष्णा कारखान्यास 2024-25 सालच्या गळीत हंगामात ऊस घातलेल्या सभासद व बिगर सभासद शेतकऱ्यांना यापूर्वी 3200 रुपयाप्रमाणे बिल अदा करण्यात आले असून आता विनाकपात 111 रुपयांचा अंतिम हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग केला जाणार आहे, असे चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले यांनी दिलेल्या पत्रकात म्हटले आहे.